आळंदी हे संत ज्ञानेश्वर महाराज यांचे समाधीस्थान, प्रसिद्ध तीर्थक्षेत्र. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात असलेले आळंदी हे गाव इंद्रायणी नदीच्या काठी आहे. आळंदीला देवाची आळंदी सुद्धा म्हटले जाते. दरवर्षी हजारो विठ्ठल भक्त व वारकरी विठुनामाचा आणि ज्ञानेश्वर माऊलींचा जयघोष करत या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी दर्शनासाठी जातात. सध्या जर तुम्ही आळंदीला माऊलींच्या दर्शनासाठी जायचा विचार करत असाल तर ही बातमी तुमच्याचसाठी. काही दिवसांपासून आणि पुणे जिल्ह्यात पावसाचा जोर वाढलेला आहे. पुणे शहरासह पुणे जिल्ह्यातील गावं जलमय झाली आहेत. आळंदीचाही एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये आळंदी येथील इंद्रायणी नदीला पूर आल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे सध्या आळंदीला जायचा विचार करू नका, घरी सुरक्षित राहा. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला आळंदी येथील इंद्रायणी नदी दिसेल. या नदीला भयंकर पूर आलेला असून येत आहे. पुरामुळे मंदिराचा बराचसा भाग हा पाण्याखाली गेलेला दिसून येत आहे. हे दृश्य पाहून तुम्हालाही धक्का बसेल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हिडिओवर लिहिले आहे की ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिर.